ट्युशनला गेली आणि एका 13 वर्षीय मुलीचा घात झाला. तिला शिकवणाऱ्या शिक्षिकेच्या पतीकडूनच तिच्यावर 7 महिने लैंगिक अत्याचार करण्यात आले. गुरुवारी 5 जूनला मुंबईच्या मानखुर्द परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी ही धक्कादायक घटना उघडकीस आली. मुंबईला हादरवणाऱ्या या घटनेतील नराधम आरोपी पीडित मुलीला धमकी देऊन मागील 7 महिन्यांपासून तिचं लैंगिक शोषण करत होता. आरोपीकडून सातत्याने सुरू असलेल्या अत्याचारातून पीडित मुलगी गर्भवती राहिल्यानंतर अखेर हे प्रकरण उघडकीस आलं आणि त्यानंतर परिसरात संतापाची मोठी लाट उसळली. पीडित कुटुंबांकडून मानखुर्द पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला पोलिसांकडून अटकही करण्यात आली आहे. मात्र शिकवणुकीसाठी जाणाऱ्या अल्पवयीन मुलीवर शिक्षिकेच्या पतीनेच अशा प्रकारे अत्याचार केल्याने मानखुर्द परिसरात खळबळ उडाली आहे. आरोपीला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली जाते. दरम्यान त्या 13 वर्षीय मुलीसोबत नक्की काय घडलं? अल्पवयीन मुलींविरोधात घडलेल्या गुन्ह्यांमध्ये मागील काही वर्षांपासून कशी वाढ होत चालली आहे, त्या संदर्भातील धक्कादायक आकडेवारी काय, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील 45 वर्षांची तक्रारदार महिला ही तिच्या कुटुंबियांसोबत मुंबईतील मानखुर्द परिसरात राहते. तिला 13 वर्षांची एक मुलगी असून ती सध्या शिक्षण घेते. शिक्षणासोबतच अरबी भाषेच्या शिकवणुकीसाठी ती गल्लीतील एका शिक्षिकेकडे ट्युशन लावलं होतं. डिसेंबर 2024 ते जून 2025 या कालावधीत ती मुलगी अरबी शिकण्यासाठी गेली होती. याच काळात महिला शिक्षिकेच्या पतीने त्या 13 वर्षीय मुलीशी जवळीक साधून तिच्याशी अश्लील चाळे केले. शिवाय तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचारही केला. हा प्रकार कुणालाही सांगू नये म्हणून त्याने तिला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली होती. पण अशातच लैंगिक संबंधातून ती मुलगी गरोदर राहिली. तब्येत ठीक नसल्यामुळे तिच्या घरच्यांनी जेव्हा तिला हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा ती मुलगी गरोदर असल्याचा रिपोर्ट मिळताच डॉक्टरांसह कुटुंबाला सुद्धा मोठा धक्का बसला. त्यानंतर मागील 7 महिन्यात तिच्यासोबत काय घडलं तो सर्व प्रकार मुलीने आपल्या आईला सांगितला. तिच्या आईने लागलीच गल्लीत राहणाऱ्या त्या 31 वर्षीय आरोपी विरोधात मानखुर्द पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रारीची शहानिशा केल्यानंतर आरोपी विरुद्ध लैंगिक अत्याचारासह pocsoच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी शिक्षिकेच्या पतीला अर्थातच त्या नराधम आरोपीला बेड्या ठोकल्या. ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. कारण 7 दिवसांपूर्वी देखील मानखुर्द परिसरातच एका 7 वर्षीय मुलीसोबत आरोपीने अश्लील वर्तन केलं होतं. तो प्रकार बहिणीला समजताच तिने पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर पोलिसांनी 27 वर्षीय आरोपीला त्याच्या राहत्या घरातून अटक केली होती. दहिसर येथील आणखी एका घटनेत 10 वर्षाची मुलगी घरात एकटी असल्याचा फायदा घेऊन आरोपीने तिच्यासोबत अश्लील कृत्य केलं. या संदर्भातही पीडित मुलीच्या आईने MHB पोलिसांकडे तक्रार केली आणि पोलिसांनी 30 वर्षीय आरोपीला अटक केली. स्वतःच्या घरात असणाऱ्या, क्लास, ट्युशन, शाळेला जाणाऱ्या अल्पवयीन मुली जर सुरक्षित राहत नसतील तर या राज्यात नेमकं चाललंय तरी काय?
असा संतापजनक सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान मागील 2 वर्षांतील आकडेवारी लक्षात घेतली तर अल्पवयीन मुले व मुली यांच्या विरोधात घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. मुंबई 2023 मध्ये pocso कायद्याअंतर्गत 1108 गुन्ह्यांची नोंद झाली होती. त्यात अल्पवयीन मुलींवरील 99% गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आल्याचं सांगितलं जात आहे. 2024 मध्ये एकट्या मुंबईत pocso अंतर्गत 1341 गुन्ह्यांची नोंद झाली होती. त्यात 609 बलात्कार, 667 विनयभंग आणि 35 अश्लील छेडछाडीच्या घटनांचा समावेश आहे. 2023च्या तुलनेत 2024 मध्ये गुन्ह्यांची उकल करण्यात प्रशासनाला अपयश आलंय. त्यात 3% घट झाल्याचं पाहायला मिळतंय. याशिवाय विनयभंग, छेडछाड, अश्लील शिवीगाळ अशा गुन्ह्यांच्या उकल होण्याचे प्रमाणही अनुक्रमे 100% वरून 97% व 96% वरून 91% पर्यंत घटलं आहे. या संदर्भात चर्चा करत असताना नागरिक आवर्जून उल्लेख करतात की अशा प्रकारच्या घटनांमधील आरोपी हे बहुधा पोलीस प्रशासनाच्या जवळचे असतात किंवा त्यांचे राजकीय धागेदोरे दिसून येतात. त्यामुळे अनेकदा आरोपींवर गुन्हाही दाखल होत नाही किंवा तक्रार न करण्यासंदर्भात पीडित कुटुंबाला धमकावले जाते, ज्यामुळे अनेक जण आरोपी विरोधात तक्रारीच दाखल करत नाही. तर बरीच पीडित कुटुंब आपली इज्जत जाईल किंवा आपली चर्चा होऊन बदनामी होईल या कारणाने देखील गप्प बसतात. दुसरीकडे आरोपींना तात्काळ कठोर शिक्षा दिली तर अशा घटना बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतात असंही बोललं जातं. दरम्यान अशा घटनांना नक्की जबाबदार कोण? महिला मुलींवर वाढते अत्याचार हे शासन प्रशासनाचं अपयश म्हणावं की आणखीन काही? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.